सुनाला नाही साडी घालता येत. मग आम्ही गावाकडे गेलोत. आता तिला ड्रेसवरच चल म्हटलं मी, मग ड्रेसवरच गावाकडे गेलोत. आता गावातले काही असतात, पाहुणे रावळे असतील किंवा भाऊभाऊकी म्हणा किंवा शेजारी पाजारी. तिला ड्रेसवर बघितलं की ह्यांची कुचकुच कुचकुच चालू झाली. म्हणजे अमके अमकेची सून बघा, साडी नाही बाया, खेडेगाव हाय, लोक थुथू करायले, तिला साडी नाही घालता येत. मग आता त्याच्यातल्या काही जणीला सहन नाही झालं, ते डायरेक्ट मला म्हणले, अगं म्हणल्या तू शहरमध्ये राहते ठीक आहे म्हणल्या, शहरात काही चालतं, पण गावाकडे येताना कमीत कमी तिला साडी घालायला लावत जा. मी थोडंसं त्यांच्या चेहऱ्याला बघितलं, म्हणलं आता सून माझी आणि तुम्हाला का काळजी. आणि तिला तेवढं स्वतंत्र आहे की तिनं साडी घालायचा का ड्रेस घालायचा, एवढी तर आझादी पाहिजे पुरींला, नाही का. आणि मग काही बाया म्हणल्या, बाया ड्रेसवरती राहती म्हणजे हे काय सासू सासऱ्याला सांभाळणार आहे आणि हे काय कुटुंबाला सांभाळणार आहे. आता मग मी गावात काही घर असं बघितले होते की ज्या बाया साड्या घालतात, डोक्यावर पदरं घेतात, त्या सासू सासऱ्याला सांभाळत नाहीत, त्या तरी कुठं बघत्यात. म्हणजे एखाद्याच्या पोशाखावरून कधीच ठरवू नये. आता ह्यांना माहीत आहे का की माझी सून मला घरात कशी सांभाळते किंवा घरात कशी राहते, काही माहीत नसताना त्यांनी तिच्या राहणीमानवरून तिचा सगळा अंदाज मनानच लावून टाकला. म्हणजे ही जगाची रीत आहे, चांगल्यालाही नावं ठेवतात, वाईटलाही ठेवतात.